घ्या. घरपट्टी रद्द करून सामान्य जनतेला न्याय द्या. सामान्य जनतेची लूट बंद झालीच पाहिजे. डहाणू नगर परिषदेतील सामान्य जनतेची लूट बंद करा. डहाणू नगर परिषदेने चालवलेले लूट बंद करा. घरपट्टी मागे घेतलीच पाहिजे. वाढवलेली घरपट्टी मागे घेतलीच पाहिजे. सामान्य जनतेची लूट करणारे डहाणू नगर परिषद मुर्दाबाद. डहाणू नगर परिषद प्रशासनाचं करायचं काय? डहाणू नगर परिषद प्रशासनाचं करायचं काय? घ्या. अमर्याद वाढवलेली घरपट्टी त्वरित मागे घ्या. घरपट्टी वाढवणारे डहाणू नगर परिषद मुर्दाबाद. सामान्य जनतेची लूट करणारे डहाणू नगर परिषद मुर्दाबाद. डहाणू सामान्य जनतेची लूट करणारी नगरपालिका मुर्दाबाद. सामान्य जनतेसाठी लढणारी महाविकास आघाडीचा विजय असो. नगरपालिकेतील नागरिकांसाठी लढणारी महाविकास आघाडीचा विजय असो. वाढीव घरपट्टी मागे घेतलीच पाहिजे. अरे वाढीव घरपट्टी मागे घेतलीच पाहिजे. तानाशाही नहीं चलेगी. डहाणू प्रशासन की तानाशाही नहीं चलेगी. डहाणू नगर परिषद की तानाशाही नहीं चलेगी. डहाणू नगर पालिका की दादागिरी नहीं चलेगी. सामान्य जनतेची कराच्या माध्यमातून लूट बंद करा. नगर परिषदेमध्ये सामान्य जनतेची कराच्या माध्यमातून लूट बंद करा. डहाणू नगर परिषद मुर्दाबाद. आपण डहाणू नगर परिषदेचे कार्यालय या कार्यालयासमोर गेल्या काही दिवसामध्ये कोणालाही विश्वासात न घेता डहाणू नगर परिषदेमध्ये डहाणू नगर परिषद हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवाशांची जी घरं आहेत यांची अमर्याद अशी घरपट्टी या नगर परिषदेने वाढवलेली आहे. आता खरं म्हणजे साधारणतः ऐंशी टक्केच्या पटीने ही घरपट्टी वाढवली गेलेली आहे. आज डहाणू नगर परिषद ही आपल्या आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामध्ये ही डहाणू नगर परिषद येते आणि आज ही डहाणू नगर परिषद माझ्या माहितीप्रमाणे क वर्गामध्ये येते आणि आज अशा प्रकारची ही जी घरपट्टी वाढवलेली आहे ही सामान्य जनता कशा प्रकारे ही घरपट्टी किंवा हा कर हा अदा करेल हा विचार करण्याची आज गरज आहे. आज प्रशासनाला जाग आणण्यासाठी किंवा या प्रशासनाला आम्ही निदर्शनास आणून देण्यासाठी की अशा प्रकारची जी तुम्ही कार्यवाही केलेली आहे ही चुकीची आहे, अयोग्य आहे आणि म्हणून आम्हाला घटनेने दिलेला अधिकार संविधानिक मार्गाने आज आम्ही इथे आमचं मत व्यक्त करण्यासाठी किंवा निदर्शनाच्या माध्यमातून या नगर परिषदेच्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज खरं म्हणजे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही कराच्या माध्यमातून ही रक्कम जमा करता, परंतु आज आपल्या डहाणू नगर परिषदेमध्ये जर आपण बघितलं तर लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत याच्यापासून आज जनता ही वंचित आहे. मग कशाला हा तुम्ही एवढा कर वसूल करता? हा कर जातो कुठे? आज तुम्ही हा जो सर्वे करण्यासाठी जी सर्वेअर आणले हे सुद्धा तुम्ही बाहेरून आणले का? आमच्या डहाणू नगर परिषदेमध्ये तशी तज्ञ लोक नाहीत का? आहेत. मग त्या लोकांकडून तुम्ही करून घेतली पाहिजे. डहाणू नगर परिषदेमध्ये राहणारा जो नागरिक आहे किंवा जो सर्वेअर आहे त्याला संपूर्ण डहाणू नगर परिषदेचा अभ्यास आहे, त्याला सर्व माहिती आहे आणि तुम्ही इथल्या लोकांना रोजगार देण्याऐवजी तुम्ही तिराईत कोणती तरी व्यक्ती आणता आणि ती अमर्याद असं व्हॅल्युएशन करून घरपट्टी आज नोटिसा लोकांना दिलेल्या आहेत. मला वाटतं तीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे, परंतु हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही आता डहाणूचे मुख्याधिकारी यांच्याबरोबर बसणार आहोत. डहाणू नगर परिषदेतील सबंध नागरिकांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं तुम्हाला आव्हान आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा आमचा आवाज, महाविकास आघाडीचा आवाज हा तुमच्या घरापर्यंत येईल. तुमच्या सर्वांची साथ आम्हाला हवी आहे. आम्ही कोणत्याही प्रकारे अशा प्रकारचा अन्याय सहन करणार नाही. आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत, आम्हाला सुद्धा या देशामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. परंतु आज ह्या सबंध भागामध्ये कोणत्या प्रकारचा रोजगार नाही, कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या नाही. आज रोजगार नसल्यामुळे हा जो आमचा व्यापारी बांधव आहे, ह्या व्यापारी बांधवांच्या दुकानामध्ये तो गिराईक जात नाही आणि म्हणून सर्वच बाबतीत आम्हाला भुर्दंड आहे आणि म्हणून अशा प्रकारची वाढीव ही जी घरपट्टी आहे ती आम्ही भरणार नाही. अशा प्रकारचे निवेदन आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत. महाविकास आघाडीमध्ये सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत, सर्वांची नावं मी घेणार नाही, सर्व पदाधिकारी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे सर्व पदाधिकारी इथे आहेत, कष्टकरी संघटनेचे इथे पदाधिकारी आहेत, इतर जे आमचे सर्व सहकारी ज्या संघटना आहेत, जे पक्ष आहेत, हे सर्व आमच्या बरोबर आहेत. आणि आम्ही ही महाविकास आघाडी हा जो काही वाढीव कर आहे किंवा इतर सुद्धा जे कर लादलेले लादलेले आहेत ते मागे घेतल्याशिवाय ही महाविकास आघाडी गप्प बसणार नाही. आज आम्ही कमी संख्येने इथे असू. कालच रात्रीच मला वाटतं कोणतरी मला दाखवलं की जमावबंदी, अरे का ह्या देशामध्ये हुकुमशाही आहे का? नागरिकाला होणारा अन्याय एकत्र येऊन प्रशासनाच्या दरबारी व्यक्त करण्याचा अधिकार नाही आहे का? म्हणजे ही जी हुकुमशाही चाललेली आहे ही बंद झाली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही इथे जरी कमी संख्येने असलो परंतु आज चर्चा करत असताना आम्ही काही त्यांना मर्यादा देणार आहोत की ही जी तुम्ही आम्हाला उत्तर देण्याची जी काही वेळ दिलेली आहे ही सुद्धा आम्हाला ती वाढवून दिली पाहिजे. आणि प्रथमतः तर ही जी अमर्याद ही जी वाढवलेली घरपट्टी आहे ही तुम्ही त्वरित मागे घेतली पाहिजे, याच्यावर चर्चा होईल. आणि जर आमच्या मागण्या त्यांनी जर मान्य केल्या नाही तर येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्हाला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. सामान्य जनता इथे जास्त नाही तरी पण वीस हजार लोक आम्ही उतरवणार आणि जास्त आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा महाविकास महाविकास आघाडीचे समज आहे की वीस हजाराच्या जास्त आम्ही त्या रस्त्यावर लोक उतरवू, अखेर नगरपालिका आम्ही ठप्प करू जर आमच्या चक्काजाम जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. नेहमी आम्हाला पोलीस प्रशासनाचा सहकार्य राहिलेला आहे, पुढेही आम्हाला असलं पाहिजे. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद, धन्यवाद. महाविकास आघाडी जिंदाबाद. नगरपालिकेचे शिव आवारे साहेब यांच्याशी आपण चर्चा केली. विषय गंभीर आहे. काही गोष्टी आवारे साहेबांच्या पण हातामध्ये नाही आहेत, पण तरी का होईना आपण त्यांना सांगितलं की लगेचच आपण एक पत्र देऊन आणि मी स्वतः आणि आपल्या महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असे एक आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बोडके साहेब यांच्याबरोबर बैठक लावून ह्याच्यामधून काय मार्ग काढता येईल तर तो आपण काढणार आहोत. परंतु ही जी बैठक होईपर्यंत आपण आवारे साहेबांना सांगितलं की सध्या हे जे काही वाढीव घरपट्टी आहे ती सध्या तरी आम्हाला भरायला लावू नका, ह्या मिटिंग नंतर आपण कसं करायचं त्याच्यातून मार्ग आपण काढूया. तर स्वतः आवारे साहेब इथे आपल्यासमोर उपस्थित आहेत, तर त्यांना मी सांगेन की थोडंसं या बाबतीत आपण आमचे जे नागरिक आहेत त्यांना थोडंसं आपण आपलं मार्गदर्शन एक व्यक्त करावं.
नगरपालिका क्षेत्रामध्ये जी अ, मालमत्ता कराकरता नगरपालिकेने नोटीस दिलेल्या होत्या, त्यामध्ये जी वाढ नगरपालिकेने प्रस्तावित केली होती, त्याच्याबद्दल आज माननीय आमदार साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांच्या मागण्या ज्या नगरपालिकेपर्यंत पोहोचलेल्या आहेत, या प्रकारचं निवेदन पण सविस्तर निवेदन आमदार साहेबांनी आम्हाला आज दिलेलं आहे. मी साहेबांना विनंती अशी केली की या निवेदनातले मुद्दे जे आहेत ते मुद्दे आता आम्हाला आजच समजतात, त्यामुळे याच्यावर आम्हाला पण थोडीशी दोन दिवसाची वेळ तयारी करायला, कायदेशीर बाजू तपासून त्यावर उत्तर करायला साहेबांनी ती वेळ आम्हाला मंगळवारपर्यंत दिलेली आहे. मंगळवारपर्यंत महोदय साहेब, आम्ही आमचे मुद्दे तयार करून आपल्याला हे करतो. विनंती अशी राहील की त्यावेळेस परत आपण एक अशी शॉर्ट मिटिंग घेऊ आणि जे मुद्दे आमच्या लेवलचे नाही आहेत, जे माननीय जिल्हाधिकारी साहेब किंवा शासनाच्या लेवलचे मुद्दे आहेत, ते आपण त्याच्या लेवलला हे करायचा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. दरम्यानच्या काळात जी आमची नगरपालिकेची रुटीन कारवाई आहे, म्हणजे काही लोक दुरुस्ती करायला येऊन राहिले आहेत, काही लोकांना टॅक्स भरायला येऊन राहिले, तर ही कारवाई आपल्याला विनंती अशी आहे की या प्रकारची कारवाई सुरू राहू देत, हे नको आणि आपण लवकरात लवकर म्हणजे मंगळवारी किंवा जास्तीत जास्त बुधवारपर्यंत ती मिटिंग लावावी अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
करण्यासाठी वगैरे येत आहेत तर ठीक आहे प्रश्न, परंतु आपले कर्मचारी आता त्यांच्या घरी जाऊन वसुली करण्याचे ते लगेच करू नका, हा, ते करू नका. पण कोणाचे काय करेक्शन करायचे वगैरे असेल तर ते ठीक आहे, ते तेवढं चालेल. हां, तर ते आपण सर्व इथे आहात उपस्थित. अ, स्वतः आपल्या नगरपालिकेचे शिव आवारे साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे.